जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय नारायणगावला कॅनलला खेकडी धराय. कॅनलचा पाणी आटलंय, तर म्हणलं चला बॅटरी घेऊन आलोय. अजून काय अंधार पडला नाही आताशी.
याला जोडीदारां म्हणून एक धरली आहे.
<laughs> हे बघा इकडं आपलं पाहुणं आहे बरं का. पाहुणं कुण कुठला तुम्ही?
मग तसा कोतुळ पांघरीचा आहे.
हम्म. पाहुणं आहे ना कोतुळ पांगरीचा, पण ते इथंच राहता ना तुम्ही?
कारखान्यावर.
हा, इथं कारखान्यावर राहता. तर ते पण आला आणि आत्ताच आमची इथं भेट झाली. तर म्हणलं आता अंधार पडला का आपण खेकडी बघायला सुरुवात करू. पण पाहुण्यांनी त्याच्या आधीच खेकडी पकडायला सुरुवात केली. एक दोन खेकडी धरल्या. तर आज खेकडी धराय ना मित्रांनो एकदम मजा येणार आहे. हा, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, इथे एक खेकड दिसत आहे बरं का, पण ती दुधाळी का काय जरा मऊ मऊ दिसत आहे, काळी लागत, काळी काळी. तर आता आहे ना अंधार पडायच्या आधी आहे ना आपण पाहुण्यांसारखं आहे ना दगडां खालून बघू, एखाद दोन मिळाल्या तर मिळाल्या, भोनी तेवढीच होईन. आणि नंतर मग अंधार पडला का मग आपण सुरुवात करू. मित्रांनो अंधार पडत चाललाय, मग आता इथं जरा उतरणार आहे, पण इकडं जरा पाणी खोल वाटत बरं का. तर बघू आपण कडकडे ना बघू. आणि शूटिंग कराय काय आवडत जमणार नाही, कारण एकटाच आहे मा. मित्रांनो बघा आवड्या खेकडे आणल्या कॅनलच्या धरून आपण. मग एकटा होतो त्याच्यामुळे शूटिंग नाही केली, कारण शूटिंग कोण करणार, धरणार कोण. तर बऱ्याच कमीत कमी तीसशे वाया, पंचवीस तीस खेकडी वाया. तर आवड्या काय मठ्ठ्यांना नाही मिळाल्या, की एकच जराशी मठ्ठे आणि बाकीच्या सगळ्या अशा मीडियम साईजा. आणि काय काय मोडल्या मग, आणि नंतर नंतर आहे ना मोडल्याच नाही, डायरेक्ट उचलल्या तशा टकवल्या. तर आता आपण आहे ना ह्या मोडून घ्यावं आधी, आणि नंतर निम्म्याचा कालवण करू आणि निम्म्या तशाच ठेवू. मित्रांनो बघा खेकडी झाल्या आपल्या साफ करून, आणि इकडं मांदा काढलाय आणि इकडं वाटण घेतलंय तव्यावर भाजून. आता ह्या वाटण आहे ना मिक्सरला वाटून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग द्याव फोडणी. मित्रांनो वाटण वाटून घेतलंय, इकडं मसाला घेतला आणि आता आपल्याला फोडणी द्यायची कालवणाला. तर कढई ठेवले, तेल तेल वाटलंय त्याच्यात आणि आता मसाला टाकून आणि आता मांदा, हम्म तेल जरा तापलंय.
चांगला तेलातच भजी मसाला.
करायचं. हं.
कसा?
हा हा.
बस.
बस बस बस.
लय.
हं. मस्त. हं.
आता मित्रांनो खेकडी टाकू आपण, पेंद टाकू.
हं. बस. आता झाकण ठेवा त्याच्यावर.
मित्रांनो आता एक पाच मिनिट आहे ना आपण झाकण ठेवू आणि नंतर परत झाकण काढून नंतर परत एकदा हलवू.
हं. ओके. आता पाणी टाकलं तरी चालेल. शिजलं. ते पण नाही टाका ना पाणी.
टाकू. मित्रांनो इकडे ना आपण पाणी गरम करायला ठेवलेला, आता ते आपल्याला भाजीत वाटायचं आहे.
हं. ओके. सगळं नका ओतू. टाका ना थोडंसं. बस बस. हं.
आता चांगली उकळी येत तोपर्यंत आहे ना आपण ठेवू आणि उकळी चांगली आली कालवण झाला का मग घेऊ जेवाय. इकडे शिंगड्या आणि पांगड्या आहे ना आपण उकडून घेतल्या, त्या आता आपण बसणार आहे खायला. तर शिंगड्या पांगड्या खायला या.
मित्रांनो बघा, खेकडीचा कालवण आपला झालाय. गॅस बंद करून एक पाच मिनिटं झाला आणि आणि वरतून कोथिंबीर टाकवले. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या. बघा एकच नंबर तरी आले. हा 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 एकच नंबर कालवण झालाय. तर जेवाय या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.